लातूर जिल्हा परिषद शिक्षण विभागातील मोठी खळबळ उडाली आहे. प्राथमिक शिक्षणाधिकारी नागनाथ शिंदे आणि भगवान फुलारी यांच्या निलंबनानंतर आता त्यांच्या लातूरातील कारभाराचीही चौकशी व्हावी अशी शिक्षक आणि पालकांकडून मागणी होत आहे. शिक्षण क्षेत्रात भ्रष्टाचाराच्या आरोपांनी पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं केलं आहे.
लातूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागात गेल्या काही दिवसांपासून प्रचंड हालचाल सुरू आहे. जवळपास चार महिन्यांपूर्वी लातूरमध्ये रुजू झालेले प्राथमिक शिक्षणाधिकारी नागनाथ शिंदे आणि त्याआधी काही काळ प्रभारी म्हणून काम केलेले भगवान फुलारी या दोघांवर मोठमोठे आरोप होत आहे. बीडमध्ये शिक्षणाधिकारी असताना शिंदे आणि फुलारी यांनी नको त्या भानगडी केल्या, करोडो रुपयांचा घोटाळा केला अशी चर्चा शिक्षकांमध्ये जोरात आहे. त्यातच गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण बेडसकर आणि नागनाथ शिंदे यांच्यातील आक्षेपार्ह संभाषणाचा व्हिडिओ गेल्या महिनाभरापासून सोशल मीडियावर फिरत आहे. या सर्व प्रकारांमुळे संबंधित यंत्रणांची नजर या दोघांकडे वळली आणि अखेर एकोणवीस नोव्हेंबर रोजी दोघांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. परंतु आता शिक्षक, पालक आणि शिक्षण क्षेत्रातील अनेकांनी एक प्रश्न उपस्थित केलाय. लातूरमध्ये या दुकलीने काही महिन्यात काय कारभार केला? तिथेही गैरव्यवहार झाला का? आणि त्यांची चौकशी कधी होणार? शिक्षक सांगतात की भ्रष्ट अधिकाऱ्यांना आता कोणतीही भीती उरलेली नाही. मागच्या दाराने कमावलेल्या पैशाने माज वाढतो आणि बदलीही मनासारखी करून घेतली जाते, अशी रोखठोक टीका केली जात आहे. करोडो रुपये मागच्या दाराने कमावले असतील तर अशा अधिकाऱ्यांना नोकरीची काय गरज, असा सवालही शिक्षक करताना दिसत आहे. आता या दोन्ही शिक्षणाधिकाऱ्यांच्या लातूरमधील कारभाराची स्वतंत्र चौकशी व्हावी अशी मागणी केशव गंभीरे आणि सुनील कुमार हाके यांनी केली आहे. सध्या या निलंबनामुळे लातूरच्या शिक्षण विभागात मोठी चर्चेची लाट उसळली आहे.